मान्यता प्राप्त असं मला जे बोलले आणि करणं यातला फरक नसणारे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हा मार्ग किती महत्त्वाचा आहे आणि किती गरज आहे. ह्या महामार्गामुळे नागपूर ते गोवा हा रस्ता 18 तासाचा रस्ता फक्त 8 तासावरती होतोय, 8-9 तास याचे कमी होतात आणि राज्यातले सगळे जागृत देवस्थान हे जोडलेले रस्ते आहेत.
त्या लिस्टीप्रमाणे माणसं घेतो बरोबर.
याच्यामध्ये केळक्याचा गणपती आहे, सेवाग्रामचा महात्मा गांधी म्हणजे आश्रमसुद्धा आहे, कळंब गणपती आहे, माहूरगड रेणुका माता आहे, ओढ्या नागनाथ आहे, ज्योतिर्लिंग आहेत, नांदेडचं अखंड गुरुद्वार पण घेतले आहे, परळी वैजनाथ घेतले आहे ज्योतिर्लिंग, अंबाजोगाई जोगेश्वरी देवी घेतले, तुळजाभवानी मंदिर घेतले, पंढरपूरची रुक्मिणी माता मंदिर घेतले, अक्कलकोट स्वामी समर्थाचं घेतले, औदुंबरचं दत्त घेतले, नरसोबाची दत्तगुरू महाराजचं घेतले, आमचा पन्हाळाचा ज्योतिबा, आमची कुलस्वामी महालक्ष्मी घेतले, बाळूमामा घेतलेत. उद्या हा रस्ता गोव्यापासून नागपूरपासून गोव्यापर्यंत जोडतेवेळी हा रस्ता आजऱ्यामार्गे वळवला होता. माझी कळकळीची विनंती होती की हा रस्ता चंदगड विधानसभेमधून आजऱ्यामधून इब्राहिमपूर मार्गे आणि त्यानंतर शिरगाव मार्गे, नंतर चंदगड मार्गे, जांभरे मार्गेतून आपण हा सिंधुदुर्गमध्ये हा रस्ता व्हावा, ही माझी कळकळीची विनंती आहे. हे सर्व झाल्यामुळे हे देवस्थानचीच सर्व मंदिरं तर होतीलच भेटी, देशातले परदेश सगळे देशातले सर्व नागरिक या रस्त्याला प्राधान्य देतील. त्याचबरोबर आमच्या मतदारसंघातला हा एक विकासाचा मार्ग आहे.
मग आता
आमच्या मतदारसंघात आज पण आमच्या मतदारसंघात तर एवढं दुर्दैव आहे की आज आमच्याकडे MBBSचा डॉक्टरसुद्धा नाही आहे, एक मोठं हॉस्पिटल नाही आहे, कुठलं मोठं कॉलेज नाही आहे, कुठल्या संस्था नाही आहेत.
सुमित, मग हे
आणि हा मार्ग झाल्यामुळे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आम्ही खूप आशावादी आहोत. हा मार्ग झाल्यामुळे चांगल्या इंडस्ट्री येतील, चांगलं कॉलेज मेडिकल हब होईल, चांगलं शिक्षण संस्थांचं हब होईल आणि चांगले पर्यटनाच्यामुळे आमच्याकडे बरेच ह्या गोष्टी येतील. म्हणून हा रोड मार्ग व्हावा. याला विरोध करणारे विरोध म्हणून चांगलं काम करतोय, विरोध म्हणून विरोध सरकार करायले आणि मला मूर्ख म्हणून घडीघडी राजू शेट्टी उल्लेख करतात, त्या महामूर्खाला मी तोडपाणी राजू शेट्टीला एवढं सांगू इच्छितो आणि हातभट्टी राजू शेट्टी अशी त्यांची ओळख झालेली आहे.
इकडे हे आला.
खरं अशा चांगल्या विकासाला, चांगल्या विकास कामाला विरोधी पक्षांनी आणि सगळ्यांनीच पाठिंबा द्यावी मला गरज आहे. आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2014 पासून 19चा त्यांच्यामध्ये हे पाहावा, त्यानंतर आत्ताच 2.5 वर्ष त्यांचं काम पाहावं आणि त्यांचा दृष्टिकोन बघावा की त्यांचा दृष्टिकोन किती स्वच्छ, प्रामाणिक आणि सर्वांसाठी आहेत. आज सकाळी 7 पासून रात्री 3 पर्यंत मी त्यांना काम करता बघतो. अध्यक्ष महोदय, मला 1 मिनिटं पण झालं. अध्यक्ष महोदय, 1 मिनिटं पण नाही झालं. अध्यक्ष महोदय, एक मिनिटं पण नाही झालं, मी करतो.
3 मिनिटं झाली. 3 मिनिटं झाली.
झालं नाही सर. अध्यक्ष महोदय, म्हणून हा रस्ता अध्यक्ष महोदय खूप मला सगळ्याच देवधर्माला जोडणार आहे आणि पर्यटनपासून धार्मिकपासून विकासाची गंगा वाहणारा रस्ता आहे.
9 वाजून 19 मिनिटांना चालू झाले.
आणि विरोधकांना फक्त अशा एका नेत्यावरती टीका सोडून काही दिसलेलं नाही आहेत. तसे अध्यक्ष महोदय, मी मुंबई बेस्टचा अध्यक्ष आहे, म्हातारीचा अध्यक्ष आहे, तर कामगार क्षेत्रात काम करतो वेळी पाहिलं की मुंबई बेस्टमध्ये.